आज दसरा बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातून खूप मोठी दुःखद बातमी समोर येते आणि या दुःखद बातमीने गेवराई तालुका संपूर्ण शोकाकुल वातावरणामध्ये वावरतोय. आज दसरा हा त्यांना दुःखद बातमी देऊन जातोय. नेमकं घडलंय काय हे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वात मोठी आणि सर्वांना आनंदाची बातमी एक समोर येते, ती म्हणजे बीड जिल्ह्यातील आणि बीड जिल्हा आणि अहिल्यानगर या दोन्हीही जिल्ह्यांच्या बाउंड्रीवर असलेलं खरवंडी गावाच्या शेजारी श्री क्षेत्र भगवानगड. भगवानगडाच्या बाबत सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून श्री क्षेत्र भगवानगडाला खूप मोठं गिफ्ट आज दसऱ्याच्या निमित्तानं भेटलेलं आहे. वारंवार मागणी केलेली श्री क्षेत्र भगवानगडाचे मठाधिपती श्री हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री सानप यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली मागणी, त्या मागणीला अखेर यश हे मिळालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मागणी पूर्ण झाल्यानंतर आणि लेटर हातामध्ये पडल्यानंतर त्यांनी एक पोस्ट देखील केली आणि या पोस्टनुसार श्री क्षेत्र भगवानगडाला 4 हेक्टर जमीन म्हणजेच सरासरी 10 एकर जमीन, ही 4 हेक्टरमध्ये रुग्णालय आणि भगवानगडासाठी येणाऱ्या भक्त परिवारांसाठी सुखसुविधा, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, रुग्णालयाची व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था, शाळा असतील, जे काही मूलभूत सुविधा असतील त्यांच्या उभारणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार केंद्र सरकारकडे केलेली मागणी आणि वारंवार केलेला पाठपुरावा आज यशस्वी होताना आपण पाहतोय. भगवानगडाला 4 हेक्टर जमीन ही वन विभागाची श्री क्षेत्र भगवानगडाला देण्यात आलेली आहे. यामध्ये आता भक्ता परिवारांसाठी मूलभूत सुखसुविधा उभारण्यासाठी परवानगीही देण्यात आलेली आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विजयादशमीच्या माझ्या हातून ह्या भगवानगडाला शुभेच्छा देत असताना, भेट देत असताना मला देखील आनंद होतोय असं देखील त्यांनी पोस्टमध्ये दाखवलेलं आहे. तर भगवानगडाच्या भक्त परिवारासाठी आणि श्री क्षेत्र भगवानगडासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी दसऱ्याच्या दिवशी आपल्याला समजता येईल. दुसरी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातून धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली, ती म्हणजे गेवराई तालुक्यातील रामपुरी परिसरातील अल्पभूधारक असणारा तरुण याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याला 2 एकर जमीन आहे आणि गेलेल्या काही पंधरवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली, पावसाचं संकट, महापुराचं संकट हे बीड जिल्ह्यावरती, मराठवाड्यावरती ओढावलं. तर बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना या नुकसानाचा फटका बसला. शेतकऱ्यांचा संसार उघड्यावरती आला, शेतीमध्ये अतोनात नुकसान झालं, तोंडी आलेला घास गेला. 2 एकर जमीन अल्पभूधारक असणारा तरुण मयत असणारा आता संतोष महादेव चोपडे. संतोष चोपडे याने संपूर्ण जमिनीतील माझं पीक वाया गेलं आणि मी बचत गटाचे आणि कोणाचे तरी असेच हात उसने पैसे पिकावरती, उत्पन्नावरती या आशेवरती मी घेतले होते. माझं पीक संपूर्ण पाण्यामध्ये वाया गेलं. आता मी हे देणं कसं फेडणार, याच टेन्शनमध्ये त्यांनी उचललं टोकाचं पाऊल आणि गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या शेतकऱ्यांकडून एक मागणी होत आहे की सरसकट शेतकऱ्यांना मदत ही सरकारतर्फे करण्यात यायला पाहिजे, पंचनामे न करता, कारण सर्वांचंच नुकसान झालेलं आहे. सरसकट शेतकऱ्यांना मदत ही मिळायला पाहिजे असं आवाहन शेतकऱ्यांकडून सरकारला करण्यात आलेलं आहे. तर गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाला संतोष चोपडेला आई आणि पत्नी आणि एक मुलगी असा त्याचा परिवार आहे आणि आज त्याच्या जाण्याने चोपडे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आपण पाहतोय आणि ही दुःखद बातमी समोर आली दसऱ्याच्याच दिवशी. गेवराई तालुक्यातील रामपुरी परिसरावरती शोकाकुल वातावरण झालेलं आहे आणि रामपुरी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते एका तरणाबांड मुलाच्या जाण्याने. या दोन्हीही बातम्या गेवराई तालुक्यातून आलेली ही दुःखद बातमी. तर एकीकडे पाहिलं तर आपण आता बीड जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती खरवंडी गावाच्या शेजारी वसलेलं डोंगरावर श्री क्षेत्र भगवानगड. भगवानगडाला मिळालेलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे मिळालेलं हे एक मोठं गिफ्ट आज भगवानगडाच्या भक्त परिवारांना आनंद देऊन जातं आणि भगवानगडासाठी खूप आनंदाची बातमी म्हणता येईल. या दोन्हीही बातम्यांबद्दल, एक दुःखद तर एक भगवानगडासाठी आनंददायी, या दोन्हीही बातम्यांबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये आपलं मनोगत नक्कीच कळवा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे मोठं गिफ्ट आपणास कसं वाटलं हे देखील आम्हाला कळवा. आणि बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये हे आलेलं महापुराचं संकट, अतिवृष्टीचं संकट, शेतकऱ्यांचं झालेलं अतोनात नुकसान, शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत व्हायला पाहिजे, सरसकट व्हायला पाहिजे की पंचनामे व्हायला पाहिजे, याबद्दल देखील आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनल तर अतोनात प्रयत्न करेल की शेतकऱ्यांना सरसकट ही मदत व्हायलाच पाहिजे. झालेलं संकट, अगोदरच त्यांच्या मालाला भाव नाही आणि यामध्ये आता उभारलेलं हे मोठं संकट, नक्कीच आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आज दसरा, आज श्री क्षेत्र भगवानगडावरती पंकजाताई मुंडे यांचा होणारा दसरा मेळावा, यामध्ये लाखोच्या संख्येने भगवानगडाचे भक्त परिवार आज सावरगावच्या दिशेने रवाना होताना दिसतोय. तर एकीकडे श्री क्षेत्र नारायणगड, नारायणगडावरती मनोज जरांगे पाटील यांचा होणारा दसरा मेळावा. जरांगे पाटील काल छत्रपती संभाजीनगर येथे ॲडमिट होते, त्यांना व्हायरल इन्फेक्शन देखील झालं होतं आणि तापाने फणफणले होते, तरी देखील नारायणगडावरून मनोज जरांगे पाटील हे दसरा मेळावा अटेंड करणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे जरांगे पाटील नारायणगडावरून नेमकं काय संबोधित करणार आहेत आणि भगवानगडावरून पंकजाताई नेमकं काय बोलणार आहेत, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे वेधलेलं आहे. आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये राजकीय खेळी ही ढवळून निघलेली आहे आणि यामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा पेटलेला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे हैदराबाद गॅझेट लागू झालं मराठा बांधवांना आणि त्याची अंमलबजावणी करण्याची GR निघाला, त्यापासून ओबीसी बांधवांमध्ये खळबळ उडाली आणि ओबीसी नेते म्हणून ज्यांना ओळखलं जातं ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी देखील नाराजी व्यक्त केली. परंतु एकीकडे लक्ष्मण हाके सर, छगन भुजबळ, एकीकडे गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये देखील संपूर्ण ताळमेळ हुकताना आपण पाहतोय. धनगर समाज देखील आक्रमक भूमिकेमध्ये रस्त्यावरती उतरलेला आहे. एकीकडे बंजारा समाज, धनगर समाज हा देखील रस्त्यावर उतरला, आंदोलन मोर्चे सुरू केले. आपण पाहिलं तर काल गंगाखेड येथील परळी नाक्यावर धनगर समाजाचा आंदोलन हे नाक्यावरती सुरू झालं. यामध्ये एका तरुणाने अंगावरती मादक पदार्थ अंगावरती घेऊन, ज्वलनशील पदार्थ अंगावरती घेऊन स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न देखील केला. पोलिसांनी तात्काळ त्याला पकडलं आणि पकडून सोबत घेऊन गेले. नाहीतर तेथे आत्मदहनाचा खूप मोठी दुःखद घटना देखील घडली असती. परंतु पोलिसांच्या सावधगिरीमुळे आणि त्यांच्या तातडीने घेतलेल्या निर्णयामुळे आज ही घटना टळलेली आहे. ST प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्या या मागणीसाठी बंजारा समाज आणि धनगर समाज हा आक्रमक भूमिकेमध्ये आपल्याला दिसून येतो. आम्हाला देखील हैदराबाद गॅझेट लागू करा आणि हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला ज्या प्रवर्गामध्ये आरक्षण आहे ते आरक्षण आम्हाला हक्काचं आमचं आरक्षण मिळायलाच पाहिजे. या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये सध्या तुफान आंदोलन हे सुरू झालेले आहेत हे आपल्याला दिसून येतं. तर नक्कीच एकूणच आज महाराष्ट्रातून बीड जिल्ह्यातून समोर आलेल्या ह्या घडामोडी आहेत. श्री क्षेत्र भगवानगड आणि श्री क्षेत्र नारायणगड या दोन्हीही गडावरती आज लाखोच्या संख्येने दसरा मेळावा अटेंड करण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक हे जाणार आहेत. यामध्ये पंकजाताई मुंडे यांच्यासोबत कोण कोण आता हजेरी लावणार याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. धनंजय मुंडे साहेब हे दसरा मेळाव्याला जाणार आहेत का हे देखील सर्वांचं लक्ष वेधित करतं. नारायणगडावरून जरांगे पाटील काय बोलणार हे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच ह्या सर्व घडामोडी, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि भगवानगड आणि नारायणगड येथून ज्या काही अपडेट्स आज समोर येतील त्या आपल्याला आपल्या चॅनलवर शॉर्टकट माध्यमातून पाहायला मिळतील, तडकाफडकी माध्यमातून पाहायला मिळतील. देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनलसोबत राहा. बेल आयकन घंटीला नक्कीच ऑन करा. भेटूया पुढील अशाच एका न्यूजसोबत दसरा स्पेशल. तोपर्यंत धन्यवाद.